आताच्या पोरी आपल्या आईच्या आणि बापाच्या मनाची स्थिती नाही ओळखत. डफडे वाजवणाऱ्यांसोबत पळून जायचं ना, त्याच्या मनाची स्थिती ओळखते. प्यार किया तो डरना क्या, घाला हिला उभीच्या उभी चुलीत. थोडी तरी ठेवा, जनाची नाही तरी मनाची. कथा आपल्याला हेच शिकवते, एवढं लक्षात घ्या. मायबापांच्या या इज्जतीपेक्षा या जगात देवही मोठा नाही, ही कथा आपल्याला शिकवते. आणि ते जरी तुम्हाला समजत नसेल आणि जर हे तुम्ही करताना तुम्ही सैराट पिक्चरचा आरंभ पाहिला, समाप्ती मात्र पाहिली नाही. भरपूर पोरींनी ते केलं. त्या हरामखोराने तो पिक्चर तर काढला, त्याने त्या गोष्टीचा विचार नाही केला, त्याने पैसा कमवला आणि तुम्ही तुमची इज्जत गमवली तो पिक्चर पाहून. आम्ही पण सैराट करू. तुम्ही सैराटचा आरंभ तर पाहिला, पण त्याची समाप्ती झाली ती मात्र आपल्याला आवडली. मस्त एका झटक्यात भावाने मान कापली आणि पोलीस स्टेशनला घेऊन गेला, ते आवडलं आपल्याला.